नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषिकन्या नम्रता मोहिते. सध्याचे टोमॅटोचे बाजारभाव हे खूप कमी झालेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण टोमॅटोचे बाजारभाव कमी असण्यामागे कोणती कारणे आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटोचा बाजारभाव हा आठ रुपये ते बारा रुपयेच्या दरम्यान आहे. मागील सहा महिन्यामधील आत्ताचा जो बाजारभाव आहे तो सर्वात कमी बाजारभाव आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण टोमॅटोचे बाजारभाव कमी असण्यामागे कोणती कारणे आहेत याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यातील प्रमुख कारण आहे ते म्हणजे टोमॅटोची सध्याची मार्केटमध्ये वाढलेली आवक आणि टोमॅटोची सध्या मार्केटमध्ये नसलेली डिमांड. शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव हे पंधरा ते वीस रुपयाच्या दरम्यान होते. त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोच्या लागणी झाल्या. जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी वीस अठ्ठेचाळीस विरांग या हिवाळी व्हरायटींची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली. या हिवाळी व्हरायटी रोप लागवडीनंतर ऐंशी ते नव्वद दिवसांनी तोडणी सुरू होतात. म्हणजे ज्या शेतकरी मित्रांनी जानेवारी महिन्यामध्ये टोमॅटोची लागवड केली होती त्यांचा टोमॅटोचा माल हा सध्या एप्रिल महिन्यामध्ये मार्केटमध्ये आलेला आहे. बरोबर फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा टोमॅटोचे बाजारभाव हे पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान टिकून होते. त्यामुळे सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जानेवारी प्रमाणेच फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा टोमॅटोच्या लागणी केल्या. फेब्रुवारी महिन्यामध्ये बासष्ट बेचाळीस, दहा सत्तावन्न, अथर्व या व्हरायटींची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली. या व्हरायटी ह्या रोप लागवडीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी तोडणी सुरू होतात. म्हणजे ज्या शेतकरी मित्रांनी फेब्रुवारी महिन्यामध्ये टोमॅटोची लागवड केलेली होती त्यांचा माल सुद्धा आता एप्रिल महिन्यामध्ये मार्केटमध्ये आलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यावर्षी पाऊस हा कमी प्रमाणामध्ये पडलेला आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा असा समज झाला की यावर्षी पाण्याची कमतरता भासेल. त्यामुळे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोच्या शेतकऱ्यांनी लागणी केल्या. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव जास्त असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोच्या लागवडी झाल्या आणि जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामधील टोमॅटोचा माल हा एकत्रितरित्या एप्रिल महिन्यामध्ये मार्केटमध्ये आलेला आहे. त्यामुळे टोमॅटोची मार्केटमधील सध्याची आवक ही वाढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या वातावरणामध्ये तापमान हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहे.
त्यामुळे टोमॅटोची फळे ही लवकर लाल होत आहेत. त्यामुळे जिथे दोन तोडणीमधील अंतर हे तीन दिवसाचे असायचे तिथे आता ते दोन तोडणीमधील अंतर हे एका दिवसावरती आलेले आहे. त्यामुळे सुद्धा मार्केटमधील सध्याची टोमॅटोची आवक ही वाढलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये बी ग्रेडच्या टोमॅटोची आवक सुद्धा वाढलेली आहे. सध्या टोमॅटो प्लॉटवरती तुटा नागाळी, फळ पोखरणारी अळी यांसारख्या किडींचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होत आहे. त्यामुळे लहान आकाराची फळे सुद्धा लवकर लाल होत आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्या बी ग्रेडच्या टोमॅटोची आवक मार्केटमध्ये वाढलेली आहे. याच तीन प्रमुख कारणांमुळे शेतकरी मित्रांनो, सध्या टोमॅटोची आवक ही मार्केटमध्ये वाढली आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव हे कमी झाले आहेत. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण टोमॅटोचे बाजारभाव कमी होण्यामागे कोणती प्रमुख तीन कारणे आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहिली आहे. त्यातील मुख्य कारण आहे ते म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले होते. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोच्या लागणी केल्या. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामधील टोमॅटोच्या लागवडीचा टोमॅटो हा सध्या एप्रिल महिन्यामध्ये मार्केटमध्ये एकत्र आला. त्यामुळे टोमॅटोची आवक मार्केटमध्ये वाढली आणि टोमॅटोचे बाजारभाव हे पडले. त्यानंतर त्यातील दुसरे प्रमुख कारण आहे ते म्हणजे सध्याचे वाढलेले तापमान. तापमान वाढल्यामुळे टोमॅटोची फळे ही लवकर लाल होत आहेत. त्यामुळे दोन तोडणीमधील अंतर हे कमी होत आहे आणि टोमॅटो हा जास्त प्रमाणामध्ये मार्केटमध्ये येत आहे. त्यानंतर त्यातील तिसरे प्रमुख कारण आहे ते म्हणजे सध्या फळ पोखरणारी अळी, तुटा अळी यांसारख्या किडींचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होत आहे. त्यामुळे टोमॅटोची लहान फळे सुद्धा लाल होत आहेत. त्यामुळे टोमॅटोचा मार्केटमधील बी ग्रेडच्या टोमॅटोची आवक ही वाढलेली आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, याच तीन कारणांमुळे टोमॅटोची मार्केटमधील आवक वाढली आहे. म्हणूनच सध्या टोमॅटोचे बाजारभाव हे कमी झाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमच्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल या आयकॉनवरती क्लिक करा.